सहकार हेच विकासाचं माध्यम राहणार आहे. त्यामुळे सहकार क्षेत्रात पुनरुज्जीवन करण्यासाठी मॉडेल तयार केलं जात आहे. तसंच GA नोंदणीमार्फत लघु उद्योजकांना जागतिक बाजारपेठ उपलब्ध करून दिली जाते. तर प्रत्येक जिल्ह्यातील कृषी मालाची GA मार्फत नोंद केली जात आहे. कृषी हब करून बाजारपेठ तयार केली जाते, अशी माहिती केंद्रीय वाणिज्य मंत्री सुरेश प्रभू यांनी दिली. सांगली जिल्ह्यातील तासगाव इथे बेदाणा असोसिएशनच्या रौप्य महोत्सवी कार्यक्रमाप्रसंगी प्रभू बोलत होते. ते पुढे म्हणाले की देशातील सर्व सराफी व्यावसायिकांचा समन्वय करण्यासाठी एक कमिटी तयार केली आहे. त्यात गोल्ड काउन्सिलमध्ये National Gold and Silver Refinery and Jeweller Association यांच्या प्रतिनिधींना घेतलं जाणार आहे.
तो मार्केट कमिटीच्या माध्यमातून आणि असोसिएशनच्या सहकार्याने आकर्षित झाला. शेतकरी बेदाणा उत्पादनाकडे आकर्षित झाला. याचं प्रमुख कारण म्हणजे बेदाण्यामध्ये दर आणि पैशाच्या माध्यमातून सामाजिक कार्य सुद्धा केलं जातं. भूकंप, पूर तसेच दुष्पाठी स्वर्गीय LG माळी यांचे सहकार्य लाभले आहे. भविष्यातही सभासद सुरुवातीला 2 महिने असलेला हा व्यवसाय हळूहळू वाढला आहे. त्याच्या साठवणीसाठी जसा व्यवसाय वाढत गेला तसेच किचकट शासकीय नियम आणि करप्रणाली आली, त्यामुळं या गोष्टींच्या बांधावर आणि पुडीवर होत आहे. तो मार्केट कमिटीच्या माध्यमातून आणि असोसिएशनच्या सहकार्याने.
रिपोर्ट झाला आणि तुम्ही आम्हाला जर बोर्ड स्थापन करून दिलं तर 100% मी तुम्हाला गॅरंटी देतो की हो बेदाणा व्यापार भारतातला 6 महिने काकाच्या पाठीमागे लागलो होतो. काका आम्हाला रौप्य महोत्सवी कार्यक्रम करायचा आहे. मग रौप्य महोत्सवी कार्यक्रम हमें योजना रहती है तो मनरेगा रहता है, उसका यहाँ पे गवर्नमेंट का जरूरत भी नहीं है. तुमच्या नेतृत्वाखाली आमचे देशी बोर्ड तुम्ही स्थापन करून द्यायला पाहिजे, जेणेकरून इथले जे स्पाईस बोर्डचे
आपल्या देशामध्ये इकडे या संपूर्ण आमच्या महिला बसल्या आहेत, भगिनी आहेत. त्या प्रत्येक भगिनीला विचारलं तिला सगळ्यात आवडणारी वस्तू कोणती? अर्थात प्रत्येक म्हणा मला नवरा आवडतो, ती सांगणार आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त आणि काय आवडतं विचारलं तर ती प्रत्येक सांगेल मला सोनं नक्की आवडतं. सोन्याशिवाय जसं बेदाणा पुढे जीवन गोड होतं, सोन्याशिवाय आपलं जीवन आपलं उजळत नाही. आणि म्हणून देशाच्या इतिहासात पहिल्यांदा नॅशनल डोमेस्टिक गोल्ड काउन्सिलची स्थापना आपण करतो. त्याला जोडून इकडच्या काही संस्थांची इच्छा आहे, त्यांना जोडलं जावं.
त्यांना कसं जोडून घेता येईल यासाठी आम्ही पावलं निश्चितपणे टाकतोय. आणि त्याच्यामुळे फायदा देशातल्या प्रत्येक गावात असणारा सोनार व्यवसायात असणारी मंडळींना प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल. आणि खऱ्या अर्थाने एक वेळ असा होता की ज्या डाल डाल पर सोने की चिडिया चलती बसेरा वो भारत देश मेरा असं आपण म्हणायचो. तो सुवर्णयुग यायचा असेल तर खऱ्या अर्थाने प्रत्येक गावाचा विकास झाला पाहिजे आणि गावाचा विकास व्हायचा असेल तर गावात असणाऱ्या प्रत्येक कारिगराचा विकास झाला पाहिजे. आणि म्हणून त्यालाच अनुसरून आपण धोरण आखतो. त्याचा फायदा देखील उद्या काळामध्ये निश्चित होईल याची खात्री वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ व्हावी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ व्हावी म्हणून लवकरच एक आपण agriculture price export development agency अपिडामार्फत निर्णय कार्यक्रम आखले आहेत. नाशिकमधला कांदा, नागपूरची संत्री, कोकणातले आंबे, पश्चिम महाराष्ट्रातले द्राक्ष या सगळ्या गोष्टींना परदेशामध्ये बाजारपेठ मिळावी म्हणून प्रत्येक ठिकाणी आपण एक हब निर्माण करतो. पुढच्या काही वर्षामध्ये एकंदर शेतीमालाची निर्यात किमान 7 ते 8 लाख कोटी व्हावी म्हणून आपण पूर्णपणे आराखडा आखलेला आहे. पहिल्यांदा देशाच्या इतिहासात ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट पॉलिसी निर्माण केली गेली आणि ह्याच्या आधारित आपण लवकरच सगळी पावलं उचलतो आहोत. मला पूर्णपणे खात्री आहे की त्याचा फायदा होईल. त्याला जोडून GI प्रॉडक्ट्समध्ये आपण इकडच्या स्थानिक लोकांनी निर्माण केलेल्या गोष्टींना भौगोलिक नामांकन मिळावं की ज्यामुळे त्याचा कोणी दुसरा फायदा घेऊ शकणार नाही, त्या दृष्टीने आपण GI केला आणि त्याला GI stall, पहिला GI stall हा देशातल्या प्रत्येक एअरपोर्टला किमान एक GI stall असेल की जो फक्त स्थानिक लोकांनी निर्माण केलेल्या गोष्टींनाच बाजारपेठ देईल. आणि त्याची सुरुवात गोव्यातल्या पहिल्या स्टॉलवरून झाली. लवकरच आणखीन कमीत कमी 100 असे 200 स्टॉल 100 असलेल्या एअरपोर्टमध्ये आणि नवीन निर्माण होणाऱ्या 100 एअरपोर्टमध्ये आपण करणार आहोत. त्याचा देखील फायदा सगळ्यांना होईल. सहकार चळवळ पुनर्जीवन करण्यासाठी सहकारातली सगळी मंडळी आणि त्याला जोडण्यासाठी बाजारपेठ ह्याची आवश्यक आहे. जोपर्यंत बाजारपेठ, नवीन तंत्रज्ञान, खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय हे घेण्यासाठी सहकार चळवळीचं पुनर्जीवन कसं होईल यासाठी आम्ही कामाला सुरुवात केली आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की त्याचाही फायदा उद्याच्या काळामध्ये सहकारातून एक निराळी ना बिना सहकार नाही उद्धार आपण म्हटलं, पण खरा उद्धार करण्यासाठी सहकार क्षेत्राचं.